म्हसवडमधील माणगंगा नदीपात्रातील अवैध वाळू उपसा आणि त्यावरून झालेल्या वादाचे सविस्तर विश्लेषण. म्हसवड येथील माणगंगा नदीपात्रात अवैध वाळू उपसा ही एक गंभीर समस्या बनली आहे. या समस्येचं मूळ कारण म्हणजे वाळूच्या वाढत्या मागणीमुळे तयार झालेला प्रचंड आर्थिक नफा. या नफ्यामुळे स्थानिक गुंड, राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचे एक मजबूत साटेलोटे तयार झाले आहे. अवैध वाळू उपसा कसा चालतो? रात्रीचा खेळ. वाळू चोरटे रात्रीच्या वेळी जेसीबी आणि डंपरच्या मदतीने वाळू उपसा करतात. यामुळे दिवसा कोणालाही या कामाचा थांगपत्ता लागत नाही. प्रशासकीय दुर्लक्ष. महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन या अवैध धंद्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. काही ठिकाणी तर प्रशासकीय अधिकाऱ्यांचा या धंद्यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असल्याचे आरोप आहेत. राजकीय वरदहस्त. स्थानिक राजकीय नेते वाळू चोरट्यांना संरक्षण देतात. त्यामुळे पोलीस आणि महसूल अधिकारी कारवाई करण्यास कचरतात. गुन्हेगारी टोळ्या. वाळू उपसा आणि वाहतुकीसाठी गुन्हेगारी टोळ्यांचा वापर केला जातो. या टोळ्यांच्या दहशतीमुळे स्थानिक नागरिक तक्रार करण्यास घाबरतात. या घटनेचे परिणाम. पर्यावरणाचा ऱ्हास. अवैध वाळू उपशामुळे नदीचे पात्र खोल होते, ज्यामुळे पाण्याची पातळी कमी होते आणि परिसरातील भूजल पातळीवर परिणाम होतो. शेतीवर परिणाम. नदीतील वाळू उपशामुळे शेतीसाठी पाणी उपलब्ध होत नाही. परिणामी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. गुन्हेगारीत वाढ. अवैध वाळू उपशामुळे गुन्हेगारी टोळ्या सक्रिय होतात, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण होते. शासनाचा महसूल बुडतो. वाळू उपसा अवैधपणे होत असल्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतो. नागरिकांमध्ये असंतोष. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होतो, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. उदाहरण, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात होतो. उदाहरणार्थ रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये वाळू चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा, इल्लीगल सँड मायनिंग थांबण्याचे नाव घेत नसून दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक करण्यात येत आहे. हे सर्व दिवस रात्र चालू आहे. वाळू माफियांनी याकामी शेकडो मजूर यांच्यासह जेसीबी, ट्रॅक्टर, हायवा ट्रक गोदावरी पात्रामध्ये उतरविले आहेत. या समस्येवर उपाय. कठोर कायदे. अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यासाठी कायद्यात सुधारणा करणे आवश्यक आहे. प्रशासकीय दक्षता. पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांनी नियमितपणे गस्त घालून अवैध वाळू उपसा थांबवला पाहिजे. स्थानिक सहभाग. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करून अवैध वाळू उपसा करणाऱ्यांची माहिती द्यावी. तंत्रज्ञानाचा वापर. ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीने अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर नजर ठेवता येईल. राजकीय इच्छाशक्ती. राजकीय नेत्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावे. अवैध वाळू उपसा ही एक गंभीर समस्या आहे, ज्यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.